रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बघतो.
तुम्ही दोघेही साहेबांना भेटायला आलात, खरं तर दोघेही ठाकरे सेनेचे माजी आमदार राहिलेले आहेत.
चंद्रकांत मोकाटे बोलतायत सर.
तुम्ही एकदा नाही दोन दोनदा आमदार राहिलेले आहात. तर काय आता पुन्हा निवडणूक लढण्याची इच्छा आहे?
आजही आम्ही शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांच्याच बरोबर आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचं काम सर्वात चांगलं झालं, त्याबद्दल आदरणीय लोकनेते पवार साहेबांनी आम्हाला गेल्या पंधरा वीस दिवसापूर्वीच मुंबईत बोलवलं होतं, पण आम्ही मुंबईत जाऊ शकलो नाही. मी असेल, महादेवांना बाबर असतील, आमचे विकासांना पासलकर असतील, म्हणून पुण्यात आल्यानंतर आपली एक सदिच्छा भेट घ्यावी अशी एक आमची आज इच्छा होती आणि त्याप्रमाणे आज सदिच्छा भेट झाली. आणि इच्छुक तर मी काय, बाबर काय, प्रत्येकजण इच्छुक असतोच ना, पण तो इच्छुकाचा प्रश्न त्या त्या पक्षाचे प्रमुख सोडवत असतात. आमची आजची ही जी सदिच्छा भेट होती ही सदिच्छा भेट बारामतीमध्ये आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं असं मोठ्या साहेबांचं, आदरणीय सुप्रियाताई सुळेंचं यांचं वैयक्तिक मत होतं आणि त्यामुळं आम्ही भेटावं असं त्यांनाही वाटत होतं. आणि पंधरा दिवसापूर्वीच आम्हाला बोलवलं होतं, पण आम्ही येऊ शकलो नाही. आज त्यांची सदिच्छा भेट घेतली आणि आशीर्वाद पण घेतला.
बर, कोथरूडमधनं संधी दिल्यास कोथरूडमधनं संधी दिल्यास
विधानसभेसाठी आशीर्वाद घेतले का साहेबांचे?
साहेबांचे आशीर्वाद घेणारच ना, एवढा मोठा माणूस महाराष्ट्रात आता आहे कोण?
समोर बघा ना.
कोथरूडची जागा ऑलरेडी आता तुमच्याकडेच आहे, त्यामुळे तो काही वादच नाही.
ते माझ्या पक्षाचे माझे पक्षप्रमुख, बाकीचे नेतेगण हे निर्णय घेतील, त्याबद्दल मी काय आता त्याबद्दल व्यक्त मी निवडणूक लढवायला मी मागच्या वेळेस पण इच्छुक होतो, यावेळेस पण इच्छुक होतो.
पण तुम्ही इच्छुक आहात लढायची?
मागच्या वेळेस युती धर्माचं पालन केलं मी आणि भारतीय जनता पक्षाबरोबर काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. आणि आता आमची महाविकास आघाडी आहे, त्यामुळं महाविकास आघाडीतनं मी इच्छुक का असू नये, मी इच्छुक आहेच.
महाविकास महाविकास आघाडीची ताकद आहे का कोथरूडमध्ये? कारण बघितलं आपण आता भाजप लोकसभा झाली, भाजपला मोठ्या संख्येने लीड मिळालं.
प्रत्येक प्रत्येक वेळेस निवडणुकीमध्ये वेगळे वेगळे होत असतात विषय.
तसं
आपण चारशेच्या पार म्हटलो, आपण अडीचशे पर्यंत खाली आलो, म्हणजे असं प्रत्येक वेळेस काहीतरी घडत असतं. आणि कोथरूडला शेवटी स्थानिक हा विषय पण असू शकतो, म्हणून काय कोण बाहेर चाललाय असा विषय पण नसू शकतो, पण जवळ सहज उपलब्ध असणारा चंद्रकांत मोकाटे पण होऊ शकतो, एक कार्यकर्ता होऊ शकतो. आणि तुमची इच्छा नाही का एक कार्यकर्ता व्हावा म्हणून?
इच्छा व्यक्त केली का? काय झालंय का? असे काय मुद्दे आहेत जे पाच झाले नाही, तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाणार?
मला त्या मला कोणत्याच मुद्द्यांबद्दल बोलायचं नाहीये, ते योग्य वेळी योग्य ठिकाणी बोलेल. पण कार्यकर्ता नकोय का तुम्हाला सांगा ना? माझ्या पक्षालाही कार्यकर्ताच पाहिजे, महाविकास आघाडीलाही कार्यकर्ता पाहिजे. आणि कार्यकर्ता म्हणून मी लढणार.
लढणारा लढणारा कार्यकर्ता.
चंद्रकांत पाटील स्वतःला कार्यकर्ताच मानतात ते सुद्धा.
नाही, ते आता मोठे आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलणं उचित नाही दिसत.
इच्छ- इच्छा व्यक्त केली का तुम्ही?
महाराष्ट्राचे नेते आहेत.
इच्छा व्यक्त केली का कोणाकडे?
नाही, माझ्या पक्षप्रमुखांपाशी करेल ना मी.
केली नाही अजून.
शिवसेनेचा मी आहे त्या ठिकाणी इच्छा शिवसेना पक्षप्रमुख जे आदेश देतात तो आम्हाला मान्य करावा लागतो.
केली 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 इच्छा व्यक्त. चल. आणलंय. अहो, असं.